जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवायचा होता. आपले प्रश्न चॅनलवर आपण विचारत होता, बाजारभाव कधी वाढणार साहेब सांगा, साहेब सांगा. परंतु मी असे व्हिडिओ लवकर बनवत नाही. त्याचे कारण एकच, कारण आपण द्विधा मनस्थितीमध्ये येऊन गडबड करून चुकीचे निर्णय घेऊ शकता. त्यामुळे असे व्हिडिओ मी बनवत नाही. बऱ्याचशा चॅनलवाल्यांनी असे वेगवेगळे व्हिडिओ बनवले, कांदा भाव वाढणार, कांदा थोडा थोडा विका, असा विका, तसा विका. एक माहिती म्हणून आपणास माहीतच आहे, हा चॅनल सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये बाजारभावाची जी सुरुवात झाली ती आपली बाजार समिती या चॅनलने सुरुवात केली. मेसेजलासुद्धा जे बाजारभाव आपणास व्हॉट्सअप फेसबुकद्वारे मेसेज येतात ते सुद्धा आपल्या बाजार समिती फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सर्व ठिकाणी फक्त सुरुवातीला आपण चालू केलेत. आता भरपूर लोक झाले ज्यांना कांद्याचा क सुद्धा माहीत नाहीत, असे सुद्धा व्हिडिओ काढून अपलोड करतात. त्यांना भाषासुद्धा नीट माहीत नाही, कांद्यामध्ये किती प्रकार असतात, काय असतात हे सुद्धा माहीत नाही. असो, तर आज आपण कांद्या बाजारभाव कसे राहतील व काय परिस्थिती राहील याबाबत चर्चा करणार आहोत. एकंदरीतच कांद्याचे बाजारभाव कालपासून दोन तीन रुपयाने वाढलेले आपणास सर्वच मार्केटमध्ये पाहावयास मिळत आहेत. एकच कारण आहे मित्रांनो, एकतर पाऊस, बऱ्याचशा भागांमध्ये चांगला पाऊस आहे, सोबतच राजस्थानमधले कांदे आता बरेचसे संपत आलेले आहेत. हे महत्त्वाचे कारण समजून घ्या. आता कांदा बाजारभाव पुढे कसे राहतील हा एक मोठा प्रश्न आहे. तो पण प्रश्न म्हणजे निसर्गावर अवलंबून आहे. कांदा बाजारभाव सध्या तरी पंधरा दिवस कोणीही काहीही करू शकत नाही. कांदा बाजारभाव हे आठाने रुपया हे वाढतच राहील. परंतु साऊथमधले कांदे जर पावसामुळे खराब झाले तरच पुढील परिस्थिती चांगली राहील, अन्यथा बाजारभाव हे जास्त वाढणार नाहीत. पण चाळीस रुपये हा नक्कीच लोकल मार्केटला बाजारभाव आपणास पाहावयास मिळणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी गर्दी न करता व्यवस्थित थोडे थोडे आपले कांदे क्वालिटीनुसार आपल्या बाराख्या चेक करा. पाऊस चालू आहे, वातावरणामध्ये नम्रता पडलेली आहे, तरी आपले कांदे व्यवस्थित चेक करून थोडे थोडे प्रत्येक मार्केटमध्ये आणत जा. बाजारभाव आपणास मिळणारच आहे, काळजी करू नका. यावर्षी कांद्याला दिवस चांगले आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा.